नमस्कार मित्रांनो, आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार. वेळेत बदल हा झालेला आहे. जो नवीन बदल करण्यात आला आहे केंद्र शासनाकडून, जो नवीन वेळेचा बदल करण्यात आला आहे तो आपण येथे बघूया. किती वाजता तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे ते आपण येथे बघणार आहोत. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा कार्यक्रम आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरावा हप्ता म्हणजेच पीएम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता ट्रान्सफर करण्याकरिता नवीन वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तो बदल काय आहे, किती वेळ असणार आहे हे प्रत्येक शेतकऱ्यांना माहिती असणे गरजेचे आहे. नऊ करोड लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहे. यामध्ये जो बदल करण्यात आलेला आहे, पूर्वीचा वेळ हा दोन वाजता होता, परंतु आता ती वेळ चेंज करण्यात आलेली आहे. ती वेळ म्हणजे कोणती असणार आहे ते ते बघून घ्या. अठरा जून दोन हजार चोवीस म्हणजेच आजची ही दिनांक आहे आणि वार हा मंगळवार आहे. आज पाच वाजतापासून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर केले जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. भारत सरकारच्या अधिकृत वेबसाईटतर्फे ही घोषणा करण्यात आलेली आहे. माननीय पंतप्रधानांनी नऊ कोटीहून अधिक पीएम किसान लाभार्थ्यांना एक बटनाच्या एका दाबाने सतराव्या हप्त्याचे डिजिटल हस्तांतरण होणार आहे. वेळ येथे तुम्ही बघू शकता. तसेच या योजनेचे लाईव्ह प्रसारण तुम्ही या वेबसाईटवरती बघू शकता. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.